मजा हा.
हा?
तुम्ही आज बघितले नाही तिथे. हॅलो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत. काय हो? काय नाही.
विसरले आम्हाला एवढं लवकर?
हां?
एवढं लवकर विसरले तुम्ही आम्हाला?
नाही, नाही, कधीच. आता मी कधी विसरलो?
फोन काहून नाही केला?
ते चुकलं बा माझं.
लाईव्ह तुम्हाला.
हा?
माझं चुकलं, आता काय करता? माफ करा.
आम्हाला आम्हाला पदरात घ्यावाच लागणार, आमची बहीण नांदायची ना तुमचं काय?
हा, नाही ना, आता मला पदरात घ्या ना.
नाही, आता घ्यावाच लागणार. आता आमचा बस मोठा पदर आहे, एवढा मोठा घ्यावा लागणार तुम्हाला, काय करा?
घ्या पदरात एवढ्या वेळानं, आहे की नाही?
हा, मग ते उद्योग.
काय नाही.
बरे कांदे बिंदे कसं काय?
एकदम टकाटक.
टाकाटक आहे?
मग आता काय, कांदे चांगले आहे, एक नंबर, काय आता विषय नाही काही, आहे की नाही?
हा.
हम्म.
कांदे बिंदे कसं काय, काय कसं काय नाही?
दाजी दाजी एक नंबर आहे, विषय नाही काही.
वातावरण? हं?
दाजी एक नंबर आहे.
दाजी एक नंबर आहे का?
हा मग.
दाजी एक नंबर आहे दाजी.
वातावरण?
होय.
हं?
हो.
दाजी माझ्याशी म्हणत होतं, कोण सुंदर आहे तूच सांग बरं, दाजी सुंदर आहे का मी?
युट्यूबला आहे ना ताण देतो मी, एवढं सोपं नाही. आणि जर नसेल ना आपण सुंदर यायला, मी लाईव्ह नाही उद्या बसून घ्यायचा.
दाजी, हो दाजी.
काय म्हणते, बोल ना.
हो दाजी.
बोला.
तुम्ही जर सुंदर असेल ना,
हं.
हम्म.
तुम्ही एक माळसा इथं आणून घाला तर म्हणा सुंदर.
काय म्हणलाय?
फोन आला होता का आता तुमचा?
एखादी माणसा इथं आणून घाला, बाजा एखादी घाला इथं आणून.
हॅलो, नमस्कार, नमस्कार.
हा, म्हणा.
कोण सुंदर ऐका, सुंदर कोण दिसतंय लाईव्हला? एक डोक्यात ठेवायचं. आता फक्त पण लागली. सुंदर कोण दिसतंय एवढं सांगतो. एका युट्यूबमध्ये ना कोण माइंड मास्टर आणि कोण एवढं चिकन आहे, मला एवढं फक्त सांगून द्या. हा, त्याला यायला आपण सुद्धा आहे ना ताकद लावून राहीन. मग सचिन दादा, तुमच्या वहिनीला सांगितलं माहिती का? वहिनीला काय सांगितलं माहिती का? म्हणलं तू नको हे करू, हे करू, पण आपण तुम्ही दोघं जण म्हणलं युट्यूब आपण दोघं जण लाईव्हला राहू. तू म्हणलं मला नाही राहायचं. म्हणलं का नाही राहायचं? हां, आहेच चिकना पहिल्यापासून आहेच ना. जे ओरिजिनल ते ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे? आहे का नाही? फोन काय उचलायचा इथं बोला ना. तुम्ही फक्त सांगा, चिकना कोण दिसतोय? तुमची वहीन दिसते का मी दिसतोय? सचिन दादा, मी चिकना दिसतोय का तुमची वहीन दिसते चिकना? मला एवढं फक्त कमेंट करून सांगा, लगेच फोन उचलतो तुमचा. <laughs> मग यायला काय बात काय आहे? यायला आपण नसेल ना, यायला आपण आपण अख्खं ना सोडून देऊ. हा, अख्खं युट्यूब <laughs> मग अख्खं युट्यूब सोडून देऊ नसेल चिकना तर. हा, मग ते हारल्या, तुमच्या वहिनी हारल्या. मग हा, त्या असावे जातीचे येड्या कबळ्यांचे काम नव्हे. एवढं सोपं आहे का तेव्हा मग? हा, देवाने देणगी दिली, चिकना तो चिकनाच ना. काय तुम्ही सांगा, ऐका, कावळ्याने किती जरी मिटिंग जरी घेतली ते बगळे होते का? नाही. <laughs> हा? कावळ्यांनी किती मिटिंग जरी घेतली तर बगळे होत्या का? बगळे होणार नाही ना. कारण का ते कावळेच आहे ना. पण आपण बगळा आहे नाही का? कोणी म्हणावायला मग काय चेहरा बघा ना, चेहरा सुकलेला वाटतो का तुम्हाला? आणि तुम्हाला सोडून तर नाही जाणार कधी आयुष्यामध्ये. हा, हे पहिले डोक्यात ठेवा. सचिन दादा तर नाही सोडून जाणार कधी. सचिन दादा, बाजीराव दादा, प्रभाकर दादा कधी सोडून जाणार नाही. हा, ही युट्यूबची माइंड मास्टर माणसं आहे. एवढं सोपं नाही कोणत्या गोष्टी. आणि तात्या भाऊ त्यांच्यातला एक. हा, पण चेहऱ्यावर आहे का नूर आहे का नाही? आहे का ना सचिन दादा, चेहऱ्यावर नूर आहे का नाही? ऐका ना, चेहरा तेज आहे का नाही? तेज आहे का नाही? तुम्ही सांगा, चेहरा तेज आहे का नाही? गाजा सूर काढलेला आहे का? तेज आहे का नाही सांगा तुम्ही. मग तेज लागतं, तेज आपल्याकडे तेज पाहिजे, तेज. मग नाला लाईव्ह मध्ये गेला लाईव्ह मध्ये असं नको आहे. तेज कायम असा रिलॅक्स राहायला पाहिजे. सर्वांसाठी रिलॅक्स, सर्व युट्यूब फॅमिलीसाठी रिलॅक्स. मग मग काय हा? धन्यवाद, धन्यवाद. आणि एक डोकं ठेवा पहिलं. काय होतंय, लोक माझ्याच पाठीमागे असतात. लोक काय होतं, लोकांना मजा लागती. मजा म्हणजे लोक काय म्हणतात माहिती का, नागडी नको राहू आणि उघडी नको राहू. लोकांचं हे टार्गेट असते, मला माहिती ना. अहो, मी गावासाठी काय केलंय आणि बाबा एक डोक्यात ठेवा, गावाचं बुडवायचं नाही आणि भावाचं बुडवायचं नाही आणि देवाचं बुडवायचं नाही. फक्त हे टार्गेट करा, गावाचं, भावाचं आणि देवाचं कधीच बुडवायचं नाही. त्याला आहे का, त्याला यमाला सुद्धा आहे ना ताकद लावावं लागेल आपल्या पुढे यायला. हा, एवढं सोप्या गोष्टी नाही. यमाला सुद्धा ताकद लावावं लागेल. यम सुद्धा येऊ शकत नाही. मी लाईव्ह मध्ये बोलतो ना, खोटं नसतं. यमाला सुद्धा ताकद लावावं लागेल यायला आपल्या पुढं. हा, नमावंच लागेल त्याला.
कारण आपले भक्ती काय, आपण देवाचं बुडवलं नाही, आपण भावाचं बुडवलं नाही, आपण गावाचं सुद्धा बुडवलं नाही. असा युट्यूबर एवढं सोपं नाही, होणेच नाही. चॅलेंज देऊन सांगतो, चॅलेंज. धन्यवाद, धन्यवाद प्रभाकर म्हणतात सुंदर. एक मिनिट, एक मिनिट. प्रभाकर दादा आले नाही का? धन्यवाद, धन्यवाद. सुंदर करा करे देव महा मही फुलो रे. लाईक होता बरं का, लाईक. प्रभाकर दादा लाईक मागू, खालून लाईक निघतात वर, हो का, ह्या कोपऱ्यातून लाईक निघतात. कारण का आपण सत्यच आहे आपल्याकडे. आपल्या मी बोलतो म्हणजे मी सत्यच बोलतो. खोटं आणि खोटं बोलून करायचे काय? सचिन दादा सुद्धा आहे, खोटं बोलून करायचं, आपलं खोटं नाही करायचं, आपलं खोटं अजिबात करायचं. पण माणूस सूर्य आले तरी खोटं नाही बोलायचं. हो का, लाईक अशा उपसत आहे बघा, ह्या कोपऱ्यातून लाईक निघतात, नाही खडाखड लाईक निघतात. धन्यवाद प्रभाकर दादा, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन आपलं. आपण बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्हमध्ये आपल्या सरचे स्वागत, हार्दिक अभिनंदन. माळे सचिन दादा म्हणतात, प्रभाकर दादा नमस्कार हो. धन्यवाद प्रभाकर दादा, तुम्हाला सुद्धा नमस्कार केला आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. माळे दादा म्हणतात 4 नंबर लाईक डन. धन्यवाद माळे दादा, आपलं सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. झालं का आपलं जेवण? माळे दादा जेवण झालं का? अरे बापरे, लाईट बिना शेवटीचा हा दादा नमस्कार हो. मिनिटा. ए, ते सांग पहिलं म्हणा तू आता तुला आता नीट त्याला पहिला फोन कर. सारी लाईट काय घालतो म्हणा, एकदाच घालून टाक.
अहो, इथं चार्जर लावताना हल्ली लाईट.
असं का?
लाईट चार्जिंग लावताना.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. नाही जेवण झाले हो का? सचिन भाऊ नमस्कार. आपणास पण बरे झाले लवकर. नमस्कार, नमस्कार, नमस्कार सचिन दादा. प्रभा दादा तुम्ही नमस्कार का नाही करीत? आणि ताईसाहेब आले. ताईसाहेब नमस्कार दादा, नमस्कार. तुमच्या लाईव्हला मागाशी आलो होतो. लाईट, लाईट, अहो लाईट आमच्या आलेली आहे. लाईक करा, नाही तर लाईट तरी एकदा आमच्या पाठवा. आमची लाईट सारखी सारखी जाती. हां, तुम्ही लाईटच आमच्याकडे पाठवले डायरेक्ट. लाईट, लाईट डन. 5 नंबरला, 5 नंबरला तुम्ही आमच्याकडे लाईट पाठवले. हां, त्याबद्दल, लाईट पाठवल्याबद्दल धन्यवाद. <laughs> तुम्ही आमच्याकडे लाईट पाठवली, धन्यवाद. माझा बीएम हो ए बीएम दादाला फोन कर ना. लाव रे. माझ्या म्हणता आता त्या काय चालले मग? काय नाही चालले. आता ऊस तोडितोय. माझे दादा ऊस तोडितोय आता रातचा. गाड्या भरून द्यायच्या ना कारखान्याला आता. हम्म. ऊस तोडायचं काम चाललं ऊस. <laughs> ऊस तोडते ऊस. ऊस तोडते ऊस. माझ्या दादा झालं जेवण आपलं? धन्यवाद धन्यवाद. मला स्वागत, हार्दिक अभिनंदन. दादा चुकलं होतं. हो. मेसेज डिलीट नका करू. चुकून द्या ना चुकलं तर. मी घेतलं समजून. नाही हे पाणी गोकुळच्या गाई म्हशी या खाणं सगळं. उशिरा कशा चाखून बघायचं. पैसा नाही माझ्या दुधात नाही पाणी. वा वा, खूप खूप छान. दीपालताई मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि माने त्या नमस्कार नमस्कार नमस्कार. दीपाल माने दादा नमस्कार. माने दादा म्हणतात दीपाली ताई नमस्कार. माने दादा म्हणतात प्रभाकर दादा नमस्कार. आणि माने दादा म्हणतात सचिन भाऊ नमस्कार. दीपाली दादा म्हणतात तात्या भाऊ रेंज येईन का? हो, नेटवर्क आहे ना. माने दादा संकेत भाऊ नमस्कार. आणि आपल्या खंडोबा देवांचं आगमन झालं आहे. माने दादा नमस्कार. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन आपलं. माने दादा नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार नमस्कार. माने दादा म्हणतात येळकोट येळकोट जय मल्हार. हो, आता पौर्णिमा आहे ना बुधवारी. बुधवारी पौर्णिमा आहे, आपल्या माई पौर्णिमा आहे ना. दीपाली ताई नमस्कार, मला सपोर्ट करा, धन्यवाद. सचिन दादा आलेले. माने दादा नमस्कार. माने दादा सपोर्ट करून धन्यवाद, मनापासून स्वागत. तात्या भाऊ सर्वांना सांगा आम्हाला सपोर्ट करा. हो काय, नक्की नक्की नक्की. सविता आलेले दादा नमस्कार, शिवरात्री. सविता म्हणता लाईक डन. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद, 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 धन्यवाद. सविताई, झालं का आपलं जेवण? झाले का चहा पाणी? हो का काही? म्हणतात यमुनाताई नमस्कार, नमस्कार. आता तुम्हाला यमुनाताई वाटते का ही? यमुनाताई आहे का? नाही नाही, यमुना आहे का ही? यमुना आहे का ही? यमुना आहे का? अहो, ही यमुना नाही. कुस्ती खायची का यमुना म्हणा? यमुना, यमुना, जमुना, यमुना, जमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा, कावेरी. हा, गंगा, सिंधू, सरस्वती त यमुना, कावेरी, शरयू, महेंद्र, सरिता, चर्मण्वती, वेदिका ची प्रावे गुल चालल्या सुगरणी. मला पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सदानंदाचा येळकोट. <laughs> धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कुणाचं लग्न आहे? गंगा, सिंधू, सरस्वती त यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी, शरयू, महेंद्र, सरिता ची प्रावे. जय महाराष्ट्र का. बेस्ट आणि लाईव्हला लाईक करा फास्ट. वा वा, खूप छान. जय महाराष्ट्र, करा कष्ट, रा बेस्ट, लाईव्हला लाईक करा फास्ट. भावांनो आणि बहिणींनो, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. मला पण सपोर्ट करा हो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि दीपालताई आणि संगीताई, आपण जे बोल.